या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करायचा. खुर्चीसाठी आपल्याला मोह नाहीये. खुर्चीसाठी 2022 ला ज्यांनी मोह केला आणि बाळासाहेबांना नको होतं जे त्यांनी घडवलं, त्यांना लोकांनी घरी बसवलं. आणि म्हणून आपल्याला हा एकनाथ शिंदे खुर्चीसाठी आपापलेला नाही, हा एकनाथ शिंदे खुर्ची शोधणारा नाही, हा एकनाथ शिंदे खुर्चीत बसलेल्या माणसाचे दुःख आणि प्रश्न शोधणारा आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचे. मी नेहमी सांगतो, आपण काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलोय? नाही. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आपण आलो नसलो तरी सुद्धा सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी मात्र आपलं आणि म्हणून ते आपल्याला करायचं. आणि एक एक टीम जी आहे आपली वाढती आहे. पुण्यामध्ये तुम्ही एक टीम मोठी तयार करा मजबूत, आणि आपल्याला एकच काम करायचंय, लोकांना मदत करायची, लोकांच्या सुखदुःखात धावून जायचंय. आज तुमच्या फक्त प्रमुख लोक आले,
पण तुमची टीम मला माहित आहे, तुमचं कामही माहित आहे की तुमच्या बरोबर हजारो लाखो लोकसभेमध्ये 4 उगाच मिळत नाही, तुमच्या कामाचं काम बोलतंय आणि म्हणून या ठिकाणी एवढी मतं मिळाली. आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीस. तुम्हाला कधी दुःख वाटणार नाही की आपण शिवसेनेमध्ये का आलो, कारण शेवटी हा कार्यकर्त्यांचा, पुन्हा एकदा मी सांगेन, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, बाळासाहेबांच्या विचारांचा, दिघे साहेबांच्या विचारांचा पक्ष आहे. 80% समाजकारण, 20% राजकारण करणारा हा पक्ष आहे. आणि म्हणून इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही. म्हणून आपल्याला मनापासून मी शुभेच्छा देतो. तुमचा वाढदिवस पण आहे आता परवा, तुमचा आता ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला वाढदिवसाच्या पण शुभेच्छा देतो. आणि तुमच्या बरोबर आलेल्या सर्वांचंच पासून मी अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. आणि माझे सहकारी उदय सामंत वाढदिवस पण आहे आता परवा, तुमचा आता ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला वाढदिवसाच्या पण शुभेच्छा देतो. आणि तुमच्या बरोबर आलेल्या सर्वांचंच पासून मी अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. आणि माझे सहकारी उदय सामंत यांचे अभिनंदन करू ना. आपुलकी आहे एक शिवसेनेची, एक लोकांमध्ये भावना आहे, आकर्षण आहे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.